नमस्कार, माझं नाव सागर गोरडे, मुंबईचा मराठी भेळवाला मी. अ, चला हवा येऊ द्याचं दुसरं पर्व चालू होत आहे आणि आपण सर्वजण पाहत आहात की अ, सन्माननीय शरद उपाध्ये सर यांनी डॉक्टर निलेश साबळे सरांच्या वरती एक त्यांना आलेला अनुभव हा शेअर केला आहे. पण हा अनुभव म्हणता येणार नाही आहे, तर ही वेगळ्या पद्धतीची पोस्ट आहे असं मी तरी मानतो. की झालंय असं की बाबा ज्यावेळेस मी स्वतः चला हवा येऊ द्याच्या सेटवरती काही दिवस जात होतो आणि पहिल्या दिवशी ज्यावेळेस गेलो मी तर त्यावेळेसचा माझा पहिल्या दिवसाचा अनुभव सांगतो. त्यावेळेस तर ना माझी जास्त लोकांसंगती ओळख पण नव्हती आणि निलेश साबळे सरांची माझी ओळख पण नव्हती त्यावेळेस. ज्यावेळेस मी तिथे गेलो त्यानंतरला सर्वांना कलाकारांना, श्रेयताई असेल, इतरत्र सगळे कलाकार असतील, भारतदादा, भाऊ कदमदादा आणि अंकुरदादा, सगळ्यांसंगती चांगल्यापैकी मी <clears throat> bonding आमचं जमलं. त्याच्यानंतरला सर्वांना त्यांच्या आवडीनुसार भेळ खाण्यात दिली मी आणि त्यानंतर डॉक्टर निलेश साबळे सरांसाठी मी भेळ बनवली आणि सरांच्या कॅबिनमध्ये गेलो. गेल्यानंतरला सरांनी आवर्जून <clears throat> अभिनंदन म्हटले आणि त्यानंतरला मला त्यांच्या शेजारी खुर्ची देऊन बसण्यासाठी ब सांगितलं की इथे बस, आणि भेळ दिली सरांनी, भेळ खाल्ली आणि अगदी शाबासकीची थाप दिली आणि म्हटले, मित्रा छान टेस्ट आहे तुझ्या हाताला, उत्कृष्ट भेळ बनवतोय आणि एकदम हेल्दी आहे तुझी भेळ. त्यानंतरला माझा हा स्ट्रगलिंगचा काळ, कसा व्यवसाय चालू केला काय सगळं सरांनी ऐकून घेतला आणि एक मला बाईट दिली. त्यानंतरला पोच पावती देखील दिली. आणि चला बाबा मी विचार केला की बाबा चला एवढ्या आपण हा कार्यक्रम पाहतो, एवढे वर्ष चालू आहेत, दहा ते बारा वर्षाचा हा कार्यक्रम चालू आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात बसलेला कार्यक्रम, सगळे कलाकार, तर आज आपण सगळ्यांना लाईव्हमध्ये पाहतोय. आणि त्याच्यानंतरला ज्यावेळेस मी स्टुडिओला सगळे दहा साडेदहा अकराच्या दरम्यान शूट करण्यासाठी आ आलो आम्ही तिथे, त्यावेळेस मी एका ठिकाणी बसून कार्यक्रम पाहत होतो आणि कार्यक्रम पाहत असताना सकाळी साडेचार ते पाचला शूट थांबलं, पूर्ण झालं पॅकअप आणि नंतरला जो तो आपला घरी जाण्यासाठी निघाला. मी पण माझी बॅग बॅकस्टेजला ठेवली होती, त्यामुळे मी बॅकस्टेजला जाऊन बॅग घेत होतो आणि तेवढ्यात मला निलेश साबळे सरांनी पाहिलं आणि बोलले, हॅलो सागर, भेळवालाच का तू? म्हटलं हो. तर म्हटले, तुम्ही गेला नाहीत अजून? तर एवढा आदर देऊन बोलले की का गेला नाहीत, का जायचं ना, म्हटले कशाला थांबायचं उगाच रात्रीचं. म्हटलं नाही सर, मी कार्यक्रमाचा आनंद घेत होतो खास. तर त्यानंतर बोलले कुठे राहतोस तू? म्हटलं मी <clears throat> सानपाड्याला राहतो, नवी मुंबईला. बोलले मग कसं जाणार काय आता? म्हटलं सर जे भेटेल त्याने जाईल, असं मग इथून रिक्षा वगैरे भेटतीलच ना. बोलले नाही, एक काम कर, इथून जायला काय लवकर भेटणार नाही, मी ठाण्यामध्ये राहतो, चल माझ्या संगती, आपण एका गा गाडीतच चल माझ्या संगती. अशा पद्धतीने मला सरांनी ठाण्यापर्यंत आणलं होतं. म्हणजे एवढी चांगली काळजी घेणारा, एवढं माणूस म्हणून चांगलं राहणारा, अभिनेता आहे आणि सर्वांच्या काळजामध्ये घर केलेलं आहे चांगल्यापैकी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की बाबा माझ्यासारख्या एवढ्याशा छोट्याशा भेळवाल्याला रस्त्यावरच्या सरांनी एवढा आदरपूर्वक एवढा चांगला आदरातिथ्य दिलंय. आणि जो काही सरांवरती सन्माननीय उपाध्याय सरांनी जे काही म्हटलं आहे की हक्कलपट्टी केली आहे, त्यानंतरला त्यांना विचारपूस करण्यात नाही आली किंवा एक्स वाय झेड जे काही असेल ते त्याच्यामध्ये, तर हे तर मला न पटण्यासारखं आहे. आणि उपाध्याय सर आपण जी काही भविष्यवाणी करतायत दहा वर्षानंतरला, ती आता तवा तापलेला आहे म्हणून पोळी भाजून घ्यायची अशातला हा प्रकार वाटतोय मला तरी पर्सनली. त्यामुळं थोडंसं आपण एक विचार केला पाहिजे, आपापसात चर्चा देखील व्हायला हवी होती याची. आणि सर का या पर्वात आहेत की नाही आहेत हा त्यांचा हे आहे बाबा. आणि दुसरी गोष्ट की मी हे मान्य करू शकत नाही, माझा हा फुल पाठिंबा असेल डॉक्टर निलेश साबळे सरांना. Thank you.